आज माझ्याकरता अतिशय भाग्याचा दिवस आहे की मला आज संत गुलाबराव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्याची संधी मिळाली. माझ्या लहानपणी माझ्या आईने मला वारेक वेळा संत गुलाबराव महाराजांच्या ज्ञानाबद्दल अनेक प्रकारची माहिती मी अतिशय लहान असताना मला दिली. कदाचित आपल्यापैकी काही लोकांना माहिती नसेल, पण माझ्या आईचं माहेर अमरावतीचं होतं. रहाटगावकर म्हणून गजाननराव रहाटगावकर माझे मामा होते. आणि इथेच आज मी हेलिकॉप्टरवरून बघत होतो की वाठोंडा गाव होतं शिराळ्याच्या जवळ आहे अजूनही. तिथे आईची पण आमची पण 100-125 एकर जमीन होती, मामांची पण होती. आणि त्यावेळी लहानपणी मी रिद्धपूरला पण गेलो होतो आणि एकदा इथेही आलो होतो, पण ते खूप लहान होतो, मला ते आठवत नाही. तेव्हापासून मला आईने गुलाबराव महाराजांचं वर्णन लहानपणी केलं होतं की ते ज्ञानचक्षू, ज्ञानेश्वर कन्या, आणि दोन्ही डोळ्यांनी अंध असताना त्यांनी एवढं मोठं पुस्तकाच्या रूपाने ज्ञान आपल्या सगळ्यांना दिलं आहे की त्याची कल्पना करू शकत नाही. तिने मला सांगितलं की एक प्रकारचा हा चमत्कार आहे. आपल्या इथले वेद, उपनिषद, धर्म, संस्कृती, आयुर्वेद, संगीत असा कुठलाही विषय नव्हता की ज्याच्यावर महाराजांचं अध्ययन नव्हतं. खरं म्हणजे एक गोष्ट विशेष रूपाने समजण्यासारखी आहे आणि आजच्या संमेलनामध्ये या ठिकाणी संमेलन या ठिकाणी घेण्याचं जे औचित्य आहे की दोन्ही डोळ्यांनी अंध असताना संपूर्ण समाजाला प्रभावित करणारं ज्ञानाचं भांडार संत गुलाबराव महाराजांनी आपल्याला दिलं. खरं म्हणजे दोन्ही डोळ्यांनी अंध असताना हे कसं दिलं, हा एक दैविक चमत्कार आहे. पण त्याचबरोबर जर असं ठरवलं एखाद्या व्यक्तीने तर अध्ययन करत असताना कितीही कठीण प्रश्न आणि समस्या असतील तरी त्यावर मात करून आपल्याला विजय मिळवता येतो आणि आपण त्या दृष्टीने पूर्णपणे समाजाला मार्गदर्शन करू शकतो. हे उदाहरण संत गुलाबराव महाराज यांनी आपल्या जीवनात सिद्ध करून दाखवलं. आणि म्हणून आज या ठिकाणी जे दृष्टीबाधित आहे, अल्पदृष्टीबाधित आहेत, त्यांना हे स्थान याकरता महत्त्वाचं आहे की आपल्या जीवनामध्ये आपण या व्यंगामुळे आता आपण जीवनात काही करू शकत नाही अशी नकारात्मक भावना मनात ठेवण्याची गरज नाही.
पॉझिटिव्हिटीनी आपण गुलाबराव महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या जीवनात देखील आपण या समस्येवर मात करून आपण यशस्वी होऊ शकतो, विजयी होऊ शकतो, हा संदेश देणारी भूमी या सगळ्यांकरता आहे. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, the man is not finished when is defeated, but is finished when he quits. युद्ध हरल्यानंतर कोणी समाप्त होत नाही, पण युद्धभूमीवरून पळून जातो त्यावेळी मात्र तो समाप्त होतो. आपल्याला जन्म दिलेला आहे आणि या जन्मामध्ये परमेश्वरांनी काही असं व्यंग आपल्याला दिलेलं आहे की ज्यामुळे सर्वसामान्यांच्या बरोबरीने जगण्यामध्ये आपल्याला अडचण आहे. पण संत गुलाबराव महाराजांच्या उदाहरणामधून आपण आत्मविश्वास ठेवू तर त्यांच्यासारखा आपणही व्हायचा प्रयत्न करू शकतो, याचा संदेश देणारी भूमी आहे. असं म्हटलं जातं की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध करा. आणि म्हणून दृष्टीबाधित व अल्पदृष्टीबाधित यांच्या जीवनामध्ये पुन्हा एकदा आनंद निर्माण झाला पाहिजे, जीवनाचा आनंद त्यांना घेता आला पाहिजे. कुठली निराशा, निगेटिव्हिटी न ठेवता त्यांनी सन्मानाने विविध प्रकारच्या जे उपाय आहेत ज्ञानार्जन करण्याचे, आज टेक्नॉलॉजीमुळे बऱ्याच गोष्टी विकसित झालेल्या आहेत, त्याचा सर्व उपयोग करून आपण जीवनात यशस्वी होऊ, हा आत्मविश्वास आपल्या सगळ्यांच्या ठाई गुलाबराव महाराजांच्या आशीर्वादाने नक्की निर्माण होईल. आणि गुलाबराव महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्या सगळ्यांचे जे आहेत दृष्टीबाधित व अल्पदृष्टीबाधित बंधू भगिनी, त्यांचं जीवन सुखी, समृद्ध आणि संपन्न गुलाबराव महाराजांच्या आशीर्वादांनी झाल्याशिवाय राहणार नाही. ह्याच आशीर्वाद त्यांच्या चरणी मी आपल्या सगळ्यांकरता मागतो. आजच्या आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की गुलाबराव महाराजांना ज्ञानेश्वर महाराजांच्या बाबतीत ते ज्ञानेश्वर कन्या असं त्यांचा उल्लेख होतो. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीच्या रूपाने एवढं मोठं विचाराचं भांडार आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आणि त्याचबरोबर गुलाबराव महाराजांचं ज्ञानचक्षु, चक्षु म्हणजे डोळे आणि ज्ञानाचे डोळे म्हणजे ज्यांच्या डोळ्यातून, ज्यांच्या आपल्या साहित्याच्या वाचनातून ज्ञानाचं भांडार आपल्याकरता खुलं होणार आहे, अशा प्रकारचं त्यांना नाव त्यावेळी सगळ्यांनी दिलं.
संत ज्ञानेश्वर यांचा एक वेगळा अभ्यासक बी आहेत पुष्कळ, आणि संत ज्ञानेश्वरांनी जे जे काही रचलेलं आहे, कविता आहेत, गीतं आहेत, अशा अनेक गोष्टी आहेत, त्या सगळ्याचा त्यांचं पसायदान आहे. या सगळ्याचा महाराष्ट्रात कानाकोपऱ्यामध्ये याचे अनेक अभ्यासक आहेत. संत गुलाबराव महाराज यांनी हे जे साहित्य त्या काळामध्ये लिहून ठेवलं, हा एक दैवी चमत्कार आहे. आणि हे जे साहित्य आहे ज्ञानाचं भांडार आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली इतिहास, संस्कृती आणि विरासत ही आपल्या देशाची सगळ्यात मोठी ठेव आहे. भौतिक प्रगती झाली पाहिजे, उत्तम रस्ते झाले पाहिजे, वीज, पाणी, रस्ते, दळणवळणाची साधनं, उद्योग, उत्तम शेती, आर्थिकदृष्ट्या सक्षम समाज ही समाजाची आवश्यकता आहे. पण या सगळ्या आवश्यकता पूर्ण झाल्यानंतर हा समाज नीट प्रकारे स्वस्थ जीवन जगायला पाहिजे असं वाटत असेल तर त्या समाजाला दिशा देण्याची ताकद ही ज्ञानामध्ये आहे. एका फिलॉसॉफरनी चांगलं सांगितलं आहे की पर्स आणि पर्सन म्हणजे पैसा आणि व्यक्ती यात व्यक्ती श्रेष्ठ आहे. पर्सन आणि पार्टी, व्यक्ती आणि संघटन याच्यामध्ये पार्टी म्हणजे संघटन श्रेष्ठ आहे. आणि पार्टी अँड फिलॉसॉफी, संघटन आणि विचारधारा, सिद्धांत, या सिद्धांत महत्वाचे आहेत. कारण जे सिद्धांत आहेत, जे विचार आहेत, जे ज्ञानाचं भांडार आहे, ते भविष्यातलं सुखी, समृद्ध आणि प्रगतशील जीवन जगण्याची आपल्याला प्रेरणा देत असतं. केवळ भौतिक विकासातून सगळ्या अपेक्षा पूर्ण होत नाही. एक गमतीदार उदाहरण होतं की एक माणूस आपल्या पाळण्यामध्ये बसून पाळण्यावर झुलत असताना एक व्यक्ती आले आणि त्याला म्हणाले, अरे असा का बसलास, काही काम कर. तर म्हणे काय काम करू? तर म्हणे काही धंदा पाणी कर, दुकान काढ, उद्योग चालू कर, पैसे कमव. मग काय होईल? मग घर बांध. मग घर बांधल्यावर काय होईल? म्हणजे गाडी घे. मग घर आणि गाडी झाल्यावर काय होईल? मग बँकेत डिपॉझिट ठेव. मग डिपॉझिट ठेवल्यावर काय होईल? म्हणे आरामात राहा. म्हणजे तेच तर करतोय. <laughs> म्हणजे याचा अर्थ गाडी, बंगला याच्यातून काही सुख मिळत नाही. उलट ज्या ठिकाणी भौतिक प्रगती होते त्या ठिकाणी दुःखाची सुरुवात होते. गरिबीमध्ये जो आनंद असतो तो समृद्ध जीवनामधल्या समस्या तो आनंद हिरावून घेतात.
एकाने घराबद्दल एक सुंदर कविता, लेमे नावाच्या कवयित्रींनी एक सुंदर कविता लिहिली आहे. घर असावे घरासारखे, नकोच नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोच नुसती नाती, त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी, अश्रुतूनही प्रीत झिरपावे, नकोच नुसते पाणी. कविता खूप सुंदर आहे आणि त्या कवितेमध्ये घराची व्याख्या आहे. जेव्हा गरीब होते तेव्हा आनंद होता, मिळून राहत होते, पण जेव्हा पैसा घरात आला तेव्हा सुना सासू भांडणं सुरू झाली, मुलांची भांडणं सुरू झाली. समृद्धतेमुळे आणि संपन्नतेमुळे आनंद हिरावून गेला आणि घर अडचणीत सापडलं. पण हे जर अडचणीत सापडायचं नसेल तर उत्तम संस्कार पाहिजे. उत्तम संस्कार बाजारात किलोनी विकत मिळत नाही. शिक्षणामधून ज्ञानाचं अध्ययन चिंतन करून व्यक्तिमत्वावर होणारे जे संस्कार असतात त्यातून माणसाचं जीवन घडत असतं. आणि म्हणून फिलॉसॉफी ज्याला म्हणतो, ज्ञान असं जे म्हणतो, ते आपल्या जीवनाला बदलवू शकतं. आणि आपला महाराष्ट्र जो आहे संतांची भूमी आहे. आपल्या ठिकाणी गुलाबराव महाराज आपल्या विदर्भात झाले, इथे तुकडोजी महाराज झाले, गजानन महाराज झाले, गाडगे महाराज झाले, ज्ञानेश्वर महाराज झाले, तुकाराम महाराज झाले. या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण त्यांचं पूर्णपणे अनुकरण का करतो? कारण त्यांनी जे विचार आपल्याला दिलेले आहेत, त्यांनी जीवन जगण्याची जी पद्धती आपल्याला सांगितलेली आहे, जीवनामध्ये जगत असताना ज्ञानाचा प्रकाश ज्यांनी आपल्या जीवनात निर्माण केलेला आहे, ज्यामुळे आपलं जीवन सुखमय आनंदमय झालेलं आहे, म्हणून आपण त्या सगळ्या गोष्टीचा ध्यास घेऊन त्याचं अध्ययन करतो. आणि म्हणून आज मला अतिशय आनंद आहे की असं ज्ञानाचं भांडार, विविध विषयावरचं ज्ञान, विज्ञान, सगळ्या प्रकारचं ज्ञान, संगीताचं ज्ञान, आयुर्वेदाचं ज्ञान, वेद उपनिषदाचं ज्ञान, भारतीय संस्कृतीचं ज्ञान, सगळ्या विषयावरचं सखोल ज्ञान आपल्या पुस्तक रूपाने त्यांनी जे लिहून ठेवलं आहे ते ज्ञान आज आपल्याकडे उपलब्ध आहे. पण काळाच्या ओघामध्ये माध्यम बदलले आणि म्हणून काळाच्या ओघात त्या ज्ञानाचं नीट जर संवर्धन केलं नाही तर हळूहळू ते समाप्त होत असतं. आणि म्हणून ज्ञानाला इंग्लिशमध्ये पर्यायी शब्द आहे नॉलेज. आणि नॉलेज म्हणजे पॉवर, शक्ती आहे. जसं वीज आहे, शक्ती आहे, एनर्जी, तसं नॉलेज ही पॉवर आहे. आणि आज आम्ही सगळेजण नव्या पिढीतले लोक काय म्हणतो की conversion of knowledge into wealth हे फ्युचर आहे.
मी नेहमी लक्षात ठेवतो की innovation, entrepreneurship, science, technology, research, skill आणि successful practices, we name it as knowledge and conversion of knowledge into wealth हे आमचं भविष्य आहे. आता हे नॉलेज कुठे आहे? काही आपल्याजवळ आहे, काही जगात आहे. आणि जगामध्ये आपण जर ते ज्ञान आत्मसात केलं तर आपलं जीवन बदलू शकतं. मधल्या काळामध्ये आमच्या ॲग्रोव्हिजनतर्फे विदर्भातले 50 एक शेतकरी, संत्रा उत्पादक शेतकरी घेऊन आम्ही व्हॅलेन्शिया म्हणून जगात जिथे सगळ्यात चांगला संत्रा होतो स्पेनमध्ये, तिथे गेलो होतो. आणि तिथे गेल्यानंतर या सगळ्या आपल्या आपल्या जिल्ह्यातले इथले दोघं जण होते, त्याच्यात लक्षात असं आलं की व्हॅलेन्शियामध्ये एका एकरामध्ये 340 झाडं आहे आणि विदर्भामध्ये एका एकरामध्ये 100 झाडं आहे. व्हॅलेन्शियामध्ये एका एकरामध्ये 25 ते 30 टन उत्पन्न आहे आणि विदर्भामध्ये 3 ते 5 टन उत्पादन आहे. व्हॅलेन्शियाच्या संत्र्याची क्वालिटी वेगळी आहे, जमीन आपल्यापेक्षाही खराब आहे, पण तिथले संत्रे जे आहेत त्याची नरिशमेंट कशी होते, त्याचं प्युमिंग कसं होतं, कटिंग कसं होतं, त्याला खतं कशी देतात, त्याच्यावर स्प्रे कसे मारतात, याचा सगळा अभ्यास करून आम्ही 4 दिवस तिथे होतो. याचं सगळं शूटिंग केलं ड्रोनमधून. आणि मग इस्रायलमध्ये पण संत्र्याचं उत्पादन चांगलं होतं, तिथलंही सगळं शूटिंग करून आणल्यानंतर मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आपण विदर्भातले शेतकरी तर जाऊ शकत नाही इस्रायलमध्ये किंवा स्पेनमध्ये, आणि हे जे नॉलेज आहे हे विदर्भातल्या शेतकऱ्याला जर ट्रान्सफॉर्म करायचं असेल तर आपण कार्यक्रम घेऊ. आणि कार्यक्रम घ्यायला आम्ही ठरवलं की हा कार्यक्रम घेतला की आमच्या राजकीय पक्षाच्या कार्यक्रमाला खूप लोक येतात, हौसे गवसे नवसे सगळे येतात, गाड्या भरून भरून येतात. काय येतात त्यांना माहीत नसतं, ते ऐकत कोणी नसते, जेवणात लक्ष असतं. त्याच्यामुळे मी म्हटलं असं नाही करायचं. 250 रुपये फी लावली, 650 लोकांनी 250 रुपये भरले आणि 4.5 तास कार्यक्रम झाला. टाचणी पडेल तरी आवाज येईल असा डायरेक्ट घेऊन सगळे बसले आणि पूर्ण स्क्रीनवर व्हॅलेन्शियाचा संत्रा आणि इस्रायलचा संत्रा, ऑरेंज रिसर्च इन्स्टिट्यूट, पंजाबराव कृषी विद्यापीठाचे तज्ज्ञ, सगळ्यांचं प्रेझेंटेशन झालं. आणि त्यानंतर या सगळ्या संत्रा उत्पादक शेतकऱ्यांना कळलं की आपण काय केलं पाहिजे, आपलं उत्पन्न आपण एकरी 15 ते 20 टन कसं नेऊ शकतो, कलमा कशा तयार केल्या पाहिजे, सायंटिफिक कलमा करण्याची पद्धती कशी आहे. आणि मला विश्वास आहे की त्याचा एवढा चांगला परिणाम झाला की पूर्ण विदर्भ, अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा या सगळ्या जिल्ह्यामध्ये एक परिवर्तनाची नवीन वाट सुरू झाली. पण इथे थांबलं नाही.
बारामतीला शरद पवार साहेबांच्या याच्यात कृषी विज्ञान केंद्रामध्ये त्यांचे बंधू प्रतापराव पवार आणि राजेंद्र पवार यांनी नवीन प्रयोग केला. तो प्रयोग काय केला? तो प्रयोग म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स इन ॲग्रिकल्चर. आणि त्याचा परिणाम असा होता की त्या शेतामध्ये एक वेदर स्टेशन तयार झालं, छोटंसं, एकरी 20-25 हजार रुपये खर्च आहे, माझ्याकडे मी तयार केलं. पाण्यामध्ये ओलावा किती आहे त्याचं एक यंत्र लावलं आणि आता माझी शेती मायक्रोसॉफ्ट आणि गुगलला जोडल्या गेली आणि अमेरिकन सॅटेलाइटने माझ्या शेतीवरचे फोटो काढले आणि मला त्यांनी मेसेज पाठवला की 3 दिवसांनी तुमच्या ऊसावर रोग येणार आहे, तुम्ही ताबडतोब या या औषधाची फवारणी करा, असा अलर्ट मेसेज मला आला. आता रोग यायच्या आधी जर मी फवारा केला तर माझा ऊस वाचणार. मला एकरी 88 टन ऊस झाला आणि आता बारामतीला 200 टन झाला. याचं कारण टेक्नॉलॉजी, नॉलेज. हे जसं शेतीमध्ये संभव आहे, हे तसं मानवी जीवनामध्ये संभव आहे. आपल्यामध्ये कोणी पूर्णांक नाही आहे. No one is perfect and no one can claim that he is perfect. उत्तम, अधिक उत्तम, सर्वोत्तम, अप टू इन्फिनिटी. आपण सगळे अपूर्णांक आहोत. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला खऱ्या अर्थाने उत्तम यश मिळवायचं असेल, आत्मविश्वासाने यशस्वी नागरिक व्हायचं असेल, तर आज भौतिक प्रगती आणि विकास करण्याची जशी गरज आहे, तसं मूल्याधिष्ठित जीवन पद्धती, वेद, उपनिषद, आयुर्वेद, योगविज्ञान, विविध प्रकारचं जे आपलं साहित्य, संस्कृती, कला, इतिहास, संस्कृती, इतिहास, विरासत, या सगळ्यांमधून आपल्याला काय घेता येईल ते जर आपण योग्य प्रकारे घेतलं तर आपण भविष्याचा आपला इतिहास चांगला लिहू शकतो. आणि म्हणून त्याकरता जे भूतकाळातलं जे ज्ञान आपल्याजवळ आहे त्याचं अध्ययन, चिंतन करण्याची गरज आहे. दुर्भाग्य असं आहे की आजकाल बोलणं बरोबर नाही आहे, पण मार्केटमध्ये चांगला माल आला तर लोक म्हणतात क्वालिटी ठीक नाही आहे. रोज एक चहाचं उदाहरण होतं की लोक चहा प्यायचे, ते दूध भेसळयुक्त होतं, रोज त्याचा चहा प्यायची सवय लागली आणि एक दिवस शुद्ध दुधातला चहा झाला तर ते म्हणाले की आज चहाची चव बरोबर नाही, कारण रोज तेच प्यायची सवय झाली होती ना. तसं आपल्यालाही पण आपल्या वातावरणामध्ये आपण या सगळ्या गोष्टीचा जेवढा विचार करायला पाहिजे, जेवढं चिंतन करायला पाहिजे, जेवढं अध्ययन करायला पाहिजे, ते काळाच्या ओघात करू शकलो नाही. त्यामुळे आपण संतांची केवळ नमस्कार करतो, पूजा करतो, पण आपण पूजा आणि नमस्कार करतो त्यांच्या ज्ञानाकरता, त्यांच्या मार्गदर्शनाकरता, आणि त्यापासून आपण काही घेऊन आपल्या जीवनात आणि आपल्यामुळे समाज जीवनात जर बदल होणार असेल तर याचा राष्ट्राच्या जीवनात बदल होणार आहे. आणि म्हणून संत गुलाबराव महाराजांचं जीवन, त्यांचं साहित्य हे खूप मोठं आहे. माझी आई मला नेहमी सांगायची की दोन्ही डोळ्यांनी अंध असताना त्यांनी एवढं कसं लिहिलं हे मला तुम्ही सांगा. अगदी PhD झालेल्या वैज्ञानिक माणसाला विचारा की दोन्ही डोळे अंध असताना त्या काळामध्ये गुलाबराव महाराजांनी अभ्यास कसा केला? तेव्हा टेप रेकॉर्डर नव्हतं का कोणी पुस्तक लिहिलं आणि वाचून त्यांनी कानाने ऐकलं आणि त्यांनी डिक्टेशन दिलं, असं नव्हतं. मग या ठिकाणी एवढा मोठ्या सगळ्या विषयावरचा एवढा अभ्यास भारतातलं नाही तर जगातलं काय होतं त्याच्याशी त्यांनी अनेक गोष्टीबद्दलचा उहापोह केलेला आहे जागतिक स्तरावरचा. मग हे सगळं त्यांना कसं मिळालं याचं उत्तर आज वैज्ञानिक दृष्टिकोन कोणी देऊ शकतं का? नाही देऊ शकत. केवळ एवढंच म्हणता येईल की परमेश्वराची कृपा आहे. खरं म्हणजे आपल्या समाजामध्ये अनेक गोष्टीचे अर्थ चुकीचे लावले गेले. धर्माचा अर्थ म्हणजे पूजा अर्चा नाही आहे. एखादा शिक्षक असं म्हणतो की मी माझ्या धर्माचं पालन करतो, इथे धर्म हा कर्तव्य या शब्दाकरता पर्यायी शब्द आहे. एखादा पत्रकार असं म्हणतो की मी माझ्या पत्रकार धर्माचं पालन करतो, याचा अर्थ तो पत्रकार धर्म म्हणजे कर्तव्याचं पालन करतो. आणि म्हणून येत्या काळामध्ये आपला इतिहास, आपली संस्कृती, आपली विरासत खूप मोठी आहे. आपल्यामध्ये ज्ञानाचं जे भांडार आपल्या भारतीय संस्कृती आणि इतिहासामध्ये आहे त्याच्या आधारावर आपण विश्वगुरू बनू शकतो. आज आपलं आयुर्वेद, योगविज्ञान जगामध्ये आकर्षणाचं केंद्र झालेलं आहे. आणि स्वामी विवेकानंदांनी शिकागोमध्ये जे भाषण केलं होतं त्यात त्यांनी काय सांगितलं, जे भाषण सगळ्या जगभर गाजलं, त्यांनी हे नाही सांगितलं की माझा धर्म श्रेष्ठ आहे आणि माझा परमेश्वर श्रेष्ठ आहे हे सांगायला मी आपल्याकडे आलो नाही आहे. तर तुम्ही ज्या परमेश्वरावर श्रद्धा ठेवता, ज्या परमेश्वराला मानता, तो परमेश्वर आणि तो धर्म श्रेष्ठ आहे. आपल्याकडे संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्व देव नमस्कार केशवम प्रति गच्छति. एका मराठी कवीने याचा अनुवाद केलेला आहे की पडे खाल तिजे नभातून पाणी, जसे सागरा तेच मिळोनी जाई, नमस्कार कोण्याही देवास केला परी शेवटी तो पोहोचतो केशवाला. आपण हे डिस्क्रिमिनेट नाही केलाय.
आणि म्हणून आपले जे संत आहेत त्यांनी हा जो वैज्ञानिक दृष्टिकोनातून ज्ञानाचा वारसा आपल्याला दिलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यात त्यांनी त्यांच्या व्यक्तीवर अनेक गोष्टी सिद्ध केलेल्या आहेत, त्या अनेक गोष्टीतून त्यांचं देवपण सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून त्या अशा महान व्यक्ती ज्या आपल्या इतिहासात होऊन गेल्या, अनेक साधू संत होऊन गेले, त्यात गुलाबराव महाराजांचं नाव हे खूप मोठं आहे. त्यांचं जे ज्ञानाचं भांडार ते 130 पुस्तकांमध्ये आहे, ते जतन केलं पाहिजे. आणि जतनच केलं नाही पाहिजे तर मी आत्ता ट्रस्टींना विनंती केली की काळाच्या ओघामध्ये परिस्थिती बदलत असते. जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. आता मी आज इथे भाषण देतो आहे, मी हेलिकॉप्टरपर्यंत पोहोचेपर्यंत मला अमेरिकेतून फोन येतो की तुम्ही आज काय भाषण दिलं. आता मी जर भाषण देतो मी चालला जातो, मग ते सोशल मीडियामध्ये जातं. मला 2.5 ते 3 लाख रुपये महिना मिळतो. मी कधी कल्पनाच नव्हती केली की भाषण दिल्यावर पैसे मिळतात, कारण ते इतक्या लोकांमध्ये फिरतं. टेक्नॉलॉजी बदलली आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जे साहित्य आहे, जे पथदर्शक आहे, जे आपलं जीवन बदलवणारं ज्ञानाचं भांडार आहे, ते आजच्या वर्तमान स्थितीच्या भाषेमध्ये नवीन पिढीसमोर प्रेझेंट करणं हे आवश्यक आहे. मी आता सहज त्यांना सुचवलं की या ठिकाणी जेव्हा रोज संध्याकाळी एक वेळ ठेवा, 6 ते 7 भजन असेल किंवा अंधार पडल्यानंतर एक अर्ध्या तासाची फिल्म या सगळ्या साहित्यावरची आणि गुलाबरावांच्या जीवनावरची ऑडिओ व्हिडिओ फिल्म आणि मग 1 तास भजन, तर बरोबर अर्ध्या तासात सगळं काही कळून जाईल की गुलाबराव महाराज कसे होते, त्यांचं ज्ञान कसं होतं, कोणत्या विषयावर त्यांनी काय लिहिलं, त्यांचे सिद्धांत काय होते. हे नवीन पिढींपर्यंत पोहोचवण्याकरता नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग केला पाहिजे. कारण जे काल आहे ते आज नाही, आज आहे ते उद्या नाही. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये परिवर्तन हा एक असा नियम आहे की याला काही अपवाद नाही आहे. ज्याचा जन्म होतो त्याचा मृत्यू अटळ आहे, हा यावतचंद्र दिवाकर नियम आहे, याला कोणी अपवाद नाही. तसं येणाऱ्या काळात पिढ्या बदलत असतात, पण ज्ञान बदलत नसतं. ज्ञानाचा जो ठेवा आहे तो जर आपण योग्य प्रकारे समाजापर्यंत पोहोचवला तर एक व्यक्ती बदलत नाही, समाज बदलतो आणि समाज बदलला तर राष्ट्र बदलतं आणि आपलं समाज जीवन समृद्ध आणि संपन्न होतं. हा विचारांचा वारसा जो आहे हा या पवित्र ठिकाणी आहे. आणि मला खूप आनंद झाला की लहानपणी मला आईने सांगितलं होतं, मी इथे अनेक वेळा आलो आहे, मला माहिती नाही पण ते घाटावरचा गूळ मिळायचा इथे, आता मिळतो की नाही मला माहिती, आता मिळतो. तर मामांकडे गूळ, तूप आणि पोळी खायचो, कुठून तर चांदूर बाजारकडे मिळायचा.
तर आता बऱ्याच दिवसानंतर माझी इच्छा होती, पण सक्षमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आज महाराजांच्या समाधीचं दर्शन करायचं संधी मिळाली, हे माझं परमभाग्य आहे. आणि सक्षमतर्फे आपण जे काम करता आहात की जे तुकाराम महाराजांनी सांगितलं की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. समाजातले जे सामाजिक आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, दिव्यांग आहेत, काही लोकांना हात नाही, कोणाला पाय नाही, काही दृष्टीबाधित आहेत, काही अल्पदृष्टीबाधित आहेत, या सगळ्यांच्या जीवनामध्ये आपण जीवन बदलू शकतो का? चलो जलाए दीप वहां जहां अभी भी अंधेरा है. ज्यांच्या ज्यांच्या जीवनात असा अंधार आहे त्यांचा जीवन बदलण्याचा प्रयत्न करण्याचा सामाजिक उपक्रम म्हणजे सक्षम आहे. या सगळ्यांना सक्षम करणं, सामर्थ्यवान करणं, आपल्या पायावर उभं करणं, पॉझिटिव्हिटी निर्माण करणं, आत्मविश्वास निर्माण करणं आणि त्यांच्या जीवनामध्ये सुखाचं नंदनवन निर्माण करणं हेच उद्दिष्ट समोर आहे निर्णय कार्यक्रमामधून. आणि मला असं वाटतं की या ठिकाणी अतिशय योग्य स्थान आपण निवडलं. आज हे सगळे दृष्टीबाधित, अल्पदृष्टीबाधित ही सगळे असे अनेक व्यक्ती, आई, भाई, बंधू, भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या ठिकाणी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आपल्या सगळ्यांचं जीवन मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. आत्मविश्वासाने आपल्या जीवनात आपण आपल्या पायावर उभे राहिल्याशिवाय राहणार नाही असा पूर्ण विश्वास मला आहे. मी आपल्या सगळ्यांच्या उज्ज्वल भविष्याची प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या सहित आपल्या सगळ्यांना समाजाकरता, देशाकरता चांगलं कार्य करण्याचा आशीर्वाद त्यांनी द्यावा अशी हात जोडून विनंती करतो, प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद, नमस्कार.